नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण धपाटे बनवतोय आणि भाजणी तर माझी घरामध्ये शिल्लक नाही आणि मी गावी जाणार आहे. गावी गेल्यानंतर मी भाजणी प्रॉपर अशी बनवून आणणार आणि त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार, माझ्या सासूबाईंच्या पद्धतीची भाजणी. तो व्हिडिओ लवकरच मी चॅनलवरती अपलोड करेन. दोन तीन दिवसांनी मी गावी जाणार होते, मग मला थालीपीठ तर बनवायचे होते, म्हणजे धपाटे बनवायचे होते. घरात भाजणी शिल्लक नाही तर घरात असतील ते पीठ मिक्स करून मी बनवलेले आहे. धपाट्यासोबत खाण्यासाठी दही आणि अशी उसळ, मग तुम्ही चवळीची मुगाची उसळ बनवू शकता. मी आज जी बनवलेली आहे ती हिरव्या मुगाची उसळ बनवलेली आहे. आणि हे बघा, जे मी गाजर आहे, दोन ते तीन गाजरं स्वच्छ धुवून मी किसून घेतलेली आहे. त्यामध्ये डाळीचं पीठ एक वाटी घातलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं, एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालणार आहे. त्यामध्ये बाजरीचं पीठ असेल तरी घाला, नाचणीचं पीठ असेल तरी तुम्ही त्यामध्ये घालू शकता. म्हणजे घरामध्ये जे पीठ आहे ते कमी अधिक प्रमाणात मिक्स करायचे. फक्त गव्हाचं पीठ कमी वापरायचं आणि तांदळाचं ज्वारीचं पीठ जास्त वापरायचं. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे खुसखुशीत अशी थालीपीठ होतात. आणि हा लसूण आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मोठ्या कुटून घेतलेल्या त्या त्यामध्ये घातल्या. याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा बनवून त्यामध्ये घालू शकता. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आणि भरपूर अशी कोथिंबीर. धपाटे म्हणलं की कोथिंबीर भरपूर घालायची. मी इथे कांदा लसूण मसाला वापरणार होते, त्यामुळे मी मिरचीचा ठेचा वापरलेला नाही, कारण माझ्याकडे तो शिल्लकच नव्हता आणि मला तेवढं घाई गडबडीत बनवायचे होते म्हटल्यानंतर मी कांदा लसूण मसालाच वापरला. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि हा बघा घरचा आमचा कांदा लसूण मसाला, तो भरपूर घा घालायचा आहे, कारण झणझणीत अशी बनवायची होती म्हणून त्यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची. भाजणी जर असेल तर ज्यावेळी आपण भाजणी बनवतो त्यावेळी आपण धने धने जिरे ओवा त्यामध्ये घालतो. आता ते भाजणी नाही, घरच्या पिठात म्हटल्यानंतर धनेपूड थोडीशी घालायची, जिरेपूड त्यामध्ये घालायची आहे आणि मी त्यामध्ये थोडासा ओवा हातावरती क्रश करून त्यामध्ये घालणार आहे. थोडासा हिंग त्यामध्ये घालायचा, दोन चमचे तीळ त्यामध्ये घातलं आणि थोडासा हिंग घातलेला आहे. हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला कसं मिक्स करून घेते, नंतर थोडं थोडं पाणी घालून छान असा पिठाचा गोळा करून घ्यायचा. थोडासा सैलसरच भिजवून घ्यायचा, म्हणजे धपाटे छान होतात. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर पालक असेल तर तो थोडासा चिरून घाला किंवा तुम्हाला जर दुधी भोपळा त्याची पण था थालीपीठ आहे ते खूप छान चवीला लागतात. थालीपीठ आपण बनवतोच, परंतु त्यामध्ये मुलं जी भाज्या खात नाहीत ना ते त्यामध्ये ॲड करायच्या आणि भाज्या घालून केलेले जे धपाटे आहेत खूप छान असे टेस्टीही लागतात. एकदा नक्की करून पहा. आज आपण इथे फक्त गाजरच घातलेलं आहे किसून, परंतु तुम्हाला दुधी भोपळ्याची बनवू शकता. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. आणखी थोडं पाणी घालून थोडं सैलसर करून भि भिजवून घेते आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवते. हे बघा, पीठ भिजवून झालं. आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, त्यामुळं कसं छान भिजलं जातं.
आणि एवढासा गोळा घ्यायचा आणि त्या पद्धतीने आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. हे दहा ते पंधरा मिनटासाठी झाकून ठेवते. दहा ते पंधरा मिनटं झाली, घाई गडबडीत बनवायचे तर तुम्ही लगेच बनवू शकता. आणि पोळपाटावरती एक सुती कपडा घेतला, तो पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा. म्हणजे थालीपीठ ज्यावेळी आपण थापतो त्यावेळी तो जो कपडा आहे त्या कपड्याला पीठ चिटकत नाही आणि एकसारखे थालीपीठ तव्यामध्ये आपल्याला टाकता येतात. तुम्हाला जसे लहान मोठ्या आकारामध्ये बनवायचे आहेत तसा तुम्ही पिठाचा गोळा घ्या आणि अशा पद्धतीने हाताने थापून घ्यायचा. ज्यांना शक्य नाही हाताला जे थोडंसं पाणी लावायचं आणि ते पाण्याच्या हाताने हे थालीपीठ एकसारखं पसरून घ्यायचं. वरून थोडंसं तीळ लावलं, तीळ कसं तेलामध्ये ज्यावेळी आपण भाजतो त्यावेळी खरपूस छान असे भाजले जातात आणि तो जो तो तिळाचा स्वाद आहे थालीपीठ खाताना खूप छान असा लागतो. त्यामुळे थोडंसं तीळ लावायचंच आहे आणि अशा पद्धतीने एकसारखं पसरून घ्यायचं. तुम्हाला जर असंही जमत नसेल तर तुम्ही लाटणं घेऊन लाटण्याला थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि लाटण्याने एकसारखं पसरून घ्यायचं. पुन्हा थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि लाटण्याने एकसारखं हे पीठ पसरून पण घेता येतं आणि लाटण्याला पीठ चिटकत नाही. मग ज्यांना जशी जमतात त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ज्यांना जमतात त्यांना थालीपीठ बनवायला जमतातच, परंतु नवीन जर कोणी शिकत असेल तर त्यांना थोडंसं एकदा दोनदा त्रास होईल आणि नंतर त्यांना परफेक्ट अशी धपाटे बनवायला नक्की जमतील. मध्यभागी थोडंसं होल पाडून अशा पद्धतीने दोन तीन होल पाडून घेतली म्हणजे त्यामुळं आपल्याला तेल ज्यावेळी आपण वरून सोडतो त्यावेळी एकसारखं खरपूस असे धपाटे भाजले जातात. थालीपीठ थापून झालेलं आहे आणि नंतर गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवला. वरून थोडंसं तव्याला तेल लावलं आणि धपाट्याचा जो कपडा आहे तो अलगद उचलायचा आहे आणि या तव्यामध्ये अशा पद्धतीने टाकला की वरून पाण्याचा हात लावायचा आहे. म्हणजे पाणी ज्यावेळी आपण लावतो त्यावेळी कपडा अलगद आपण साईडला करून घेऊ शकतो. झाकण ठेवायची आणि दोन मिनिटासाठी छान अशी वाफ द्यायची. मीडियम फ्लेमवरती हे छान असं वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. बघा छान असं वाफ देण्यासाठी ठेवलेलं आहे आणि नंतर दोन मिनिटं झाली की हे झाकण काढायचं आणि त्याची बाजू पलटून घ्यायची. एका बाजूने धपाटे जे आहे ते भाजलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने छान अशी वाफ पण बसलेली आहे. वरून थोडंसं तेल सोडलं आणि धपाटे बनवत असताना कसं थोडंसं तेल जास्तच वापरतात म्हणजे छान चवीला लागतात. आता मी थोडंसं कमीच वापरलेलं आहे, मग थोडं ज्यांना आवडतं त्यांनी थोडंसं वरून जास्त तेल लावून हे छान असे खरपूस भाजून घ्या. एका बाजूने छान भाजलं, आता याची बाजू पलटून घेऊया. थोडंसं हलक्या हाताने याची बाजू पलटून घेते. बघ आता दोन्ही बाजूने हे धपाटे जे आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे. खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. थोडंसं लो फ्लेम मिडियम फ्लेम करून छान असं भाजून घेतलं की खरपूस भाजले जातात.
अलटून पलटून दोन्ही बाजूनी छान असं हे शेकून घ्यायचं. दह्यासोबत जसं धपाटे खाल्ले जातात तसं लोणी आणि धपाटे खूप छान असे चवीला लागतात. कोण कोण दही आणि धपाटे किंवा लोणी धपाटे, तुम्हाला कसं कशासोबत धपाटे आवडतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, आषाढ स्पेशल धपाटे आता प्रत्येकाच्या घरामध्ये बनतातच. आणि आता काय झालं, मुलांच्या स्कूलमुळं आपण अधूनमधून असं धपाटे पराठे बनवतच असतो. यापेक्षा छान चवीला अशी लागणारी भाजणीचे धपाटे तर असतातच, परंतु हेही खूप छान चवीला लागतात. घरामध्ये असणाऱ्या पिठामध्ये ज्या घरात भाज्या शिल्लक असतील त्या मिक्स करून दोन्ही बाजूनी छान असं धपाटं भाजून घेतलं आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलं. हे बघा, खूप छान असे धपाटे झालेले आहेत. पाहता क्षणी खावेशी वाटणारे असे धपाटे. हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो, कमेंट करून मला नक्की सांगा. धपाटे तर बनवून झालेले आहेत आणि सर्व पिठाचे मी अशाच पद्धतीने बनवून घेतले. हे बघा, खूप छान असे धपाटे झालेले आहेत. खुसखुशीत अगदी धपाटे असे झालेले आहेत आणि चवीला पण खूप छान लागतात. धपाटेसोबत खाण्यासाठी ही हिरव्या मुगाची उसळ बनवलेली आहे आणि सर्व पिठाचे मी धपाटे बनवून घेतलेले आहेत. हे बघा मैत्रिणींनो, तव्याला न चिकटणारे असे धपाटे झालेले आहेत, बनवून झालेले आहेत आणि हे बघा खूप छान असे झालेले आहेत. पाहता क्षणी खावेसे वाटणारे असे हे धपाटे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि भाजणीचे तर धपाटे खूप छान चवीला लागतात, परंतु आता घाई गडबडीत किंवा घरामध्ये भाजणी जर शिल्लक नसेल तर आपण मिक्स पिठाचेही थालीपीठ करतो आणि खरंच सांगायचं म्हणजे ते खूप छान असे चवीला लागतात. मग तुम्हाला जर भाज्या त्यामध्ये ॲड करायच्या नसेल तर तुम्ही, मी आता इथे आज गाजर किसून घातलेला, तुम्ही अशीही धपाटे बनवू शकता, खूप छान होतात. गरम गरम धपाटे, त्यासोबत दही आणि उसळ कोणाकोणाला आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.